मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण UDISE प्लसवरील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे Student apaar ID तयार करणे. हे apaar ID आपण जेव्हा तयार करतो तेव्हा भरपूर एरर आपल्याला येतात. त्या प्रत्येक एररचा अर्थ आणि सोल्युशन मी आमच्या मागच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहे. ज्या पद्धतीने प्रत्येक व्हिडिओमध्ये कमेंट येतात त्या कमेंटचे 100% सोल्युशन देण्याचं काम आपण देत असतो. त्याच पद्धतीने कालचा जो व्हिडिओ होता, विद्यार्थ्याची सर्व माहिती बरोबर असेल आधार कार्डवरील आणि पोर्टलवरील, तरीसुद्धा आधार कार्ड व्हॅलिडेट होत नाही आणि apaar ID तयार होत नाही. मग ते कशामुळे तयार होत नाही आणि त्याचे संपूर्ण सोल्युशन या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. आपण डिस्क्रिप्शनमधनं लिंक क्लिक करून व्हिडिओ पाहू शकता. आता ह्या व्हिडिओमध्ये जेवढे कमेंट आले होते त्यापैकी एक कॉमन होता, तो म्हणजे भरपूर शिक्षकांना no ADHAR Found हा एरर आलेला आहे. या एररचा अर्थ आणि सोल्युशन आजच्या व्हिडिओ मी आपल्याला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ओके मित्रांनो, आता एक लक्षात घ्या, विद्यार्थ्यांची माहिती आपण जेव्हा apaar IDसाठी भरतो आणि सबमिट करतो तेव्हा हा एरर आपल्याला शो होतो. अशा वेळेस काय करायचं, सदर स्क्रीनला क्लोज करायची, सरळ आपण डॅशबोर्डवर जायचं. डॅशबोर्डवर गेल्यानंतर आपल्याला या पद्धतीने पेज दिसणार आहे. या ठिकाणी ज्या विद्यार्थ्याला तो एरर शो होत आहे, no ADHAR card found, सदर विद्यार्थ्याचा जो वर्ग असेल, जो क्लास असेल, त्या ठिकाणी राईट साईडला आपल्याला व्ह्यू आणि मॅनेज ही टॅब दिसणार आहे. त्या व्ह्यू आणि मॅनेज या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर सदर क्लास आणि सेक्शनमधली सर्व विद्यार्थ्यांची लिस्ट आपल्याला डिस्प्ले होणार आहे. आता या लिस्टपैकी ज्या विद्यार्थ्याला हा एरर आलेला आहे, no ADHAR Found, सदर विद्यार्थी आपल्याला सर्च करायचा आहे आणि त्या विद्यार्थ्याच्या राईट साईडला शेवटी आपल्याला इथं GP म्हणजे जनरल प्रोफाईलचे जे पेज आहे ते पेज आपल्याला ओपन करायचे. त्यानंतर हे जे पेज ओपन आहे या ठिकाणी सर्वात खाली बघा, 0.4.1.7 Aadhaar number of student दिलेले आहे. या ठिकाणी आपण मागच्या वेळेस आता ज्या विद्यार्थ्यांचे आधार कार्ड नव्हतं, मग अशा विद्यार्थ्यांची UDISE प्लसला माहिती सेव्ह होत नव्हती. मग अशा वेळेस तात्पुरतं म्हणून आपण 9 हे 12 वेळेस टाईप करून ती माहिती सेव्ह करत होतो. मग त्यानंतर त्या माहितीमध्ये कधीच बदल झाला नसेल, त्यामुळे हा एरर येते. मग अशा वेळेस या ठिकाणी "Do you want to change Aadhaar detail in SDMS" या ठिकाणी चेकबॉक्स आहे, त्या चेकबॉक्सला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर ही सर्व माहिती जी होईल ही भरण्यासाठी तयार होईल. या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा आधार नंबर आणि नाव सर्व माहिती टाईप करा आणि पेजच्या खाली सेव्ह हे जे बटन असेल त्या ठिकाणी क्लिक करा. सर्व माहिती सेव्ह केल्यानंतर परत आपल्याला क्रिएट apaar IDवर जायचे आणि कन्सर्ट फॉर्म भरून सर्व माहिती सबमिट करायची, आपला apaar id तयार होणार आहे. ओके. आणखी मित्रांनो, आपल्याला काही प्रॉब्लेम आला असेल तर कमेंट करा. जे कॉमेंट आलेले आहे त्या कॉमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा 100% प्रयत्न करतो. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, पुढच्या व्हिडिओमध्ये मी भरपूर कालच्या व्हिडिओमध्ये जे कमेंट आले होते ते होते की आधार कार्ड तयार झालं पण आधार ID show होत नाही किंवा दिसत नाही. त्यानंतर apaar id NA हे टाईप करून येते, म्हणजे not available या पद्धतीचे एरर येत आहेत. थोडक्यात म्हणजे apaar id तयार होऊन जातो पण IDच्या ठिकाणी काहीच येत नाही किंवा NA हे टाईप करून येतं. अशा वेळेस कोणती प्रोसिजर करायची, सोल्युशन काय असणार आहे, त्याविषयी लवकरच व्हिडिओ येणार आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. आपल्याला प्रत्येक प्रॉब्लेमविषयी सर्व सोल्युशन आपल्या मोबाईलमध्ये मिळतील. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड गुड.